ह्याच्यामध्ये मुख्य गोष्ट अशी आहे की तुम्हाला मला ट्रेंडविषयी सांगायची. ट्रेंड असा की जो इन्स्टाला आहे, फेसबुकला आहे, किंवा ट्विटरला आहे, प्रामुख्याने इन्स्टालाच तुमच्या समाजाचा स्तर कशावर ठरतो हा जर कोणी प्रश्न विचारला तर त्याच्यावर असं ठरतो की तुमच्यात दाखवलं काय जातं आणि तुम्ही प्रिपेअर कशाला करता. याचा अर्थ असा की गावात कीर्तन ठेवलं आहे त्याला गर्दी किती आहे आणि गावात तमाशा ठेवला त्याला गर्दी किती आहे, याच्यावरून तुमचा स्तर ठरतो तुमचं काय दर्जाचे तुम्ही लोक आहात. मला सांगा, इन्स्टावरती आता जे viral होतं आहे त्याच्यामध्ये रीच कशाला आहे ह्याच्यावरती तुमचा स्तर ठरतो. इन्स्टामध्ये तुम्हाला सांगतो ते कच्च्या बंदापासून आत्तापर्यंत जे काय कालचं जो काय भाग्यश्री हॉटेल आहे हे अशा फडतूस विषयाला लाखो लाखां मिलियन मिलियन असतात. पण ज्यावेळेस शेतकरी एखादा अक्षरशः वाईट स्थितीत असतो त्याच्याकडे तुम्ही इतक्या वाईट आणि तुच्छतेने बघता आणि पुढे निघून जाता, स्लाईड करता. माझा मुद्दा असा आहे की आपला जो आत्ताचा ट्रेंड विषय आहे ते एकदम बाष्कळ विषय असतात, पण त्याची चूक तुमची नाही आहे. तुमच्या समाजामध्ये किती उथळपणा आहे हा एखाद्या गोष्टीवरून ठरू शकतो. बुद्धांपुढं उथळपणा आहे, एखाद्याचा दर्जा, एखाद्याची आवड, एखाद्याच्या कंटेंट लेवलची आवड जी ठरवायची असेल ना तर आपण क्रिएट लेवल आपण एखादी इन्स्टॉल ठरवू शकतो की तुम्ही कशाला रीच. एखादी कुठली तरी मुलगी असते, अक्षरशः नागडी म्हणू शकतो त्याला आपण, चिरगुटा तिच्या अंगावर असतात, ते कुठले तरी रील करते आणि त्याच्यावरती लाखो मिलियन लोकं तिथं असतात. पण ज्यावेळेस एखाद्या शेतकऱ्याचा, कष्टकऱ्याचा, कामगारांचा यांचा प्रश्न येतो त्यावेळेस तिथं कुठे ते दहा पाच लाईक असतात, दोन तीन लोकं बोललेले असतात, ही गोष्ट काहीतरी त्याच्यावर कमेंट केलेले असतात, बस. पण तुम्ही जितक्या गर्दीने असले काय रोज एखादा माणूस तो काय करतो ते भाग्यश्रीवाला की पाच पन्नास पंधरा वीस बोकड कापतो, त्यांचं रक्त गळतं आहे कुठं. ठीक आहे, तुम्ही हॉटेल चालवतो, तुम्हाला स्वातंत्र्य आहे, तुम्ही व्यवसाय करा, पण तुम्ही व्यवसाय करत असताना तुमची जी काही प्रदर्शन करताय ना ते इतकं वाईट आहे, इतकं घाणेरडं आहे आणि त्याच्यावरती चर्चा करतात, त्याला कुठं रील रिच रीलमध्ये आणता. अहो त्याचा दर्जा काय हे लक्षात घ्या ना तुम्ही, तो काय बोलतो, तो कसं वागतो, काय करतो. हॉटेलमध्ये एखादी भाजी करून विकली म्हणजे तुम्ही त्याच्यात काहीतरी बघता का? अहो व्यवसाय करण्यापुरता सन्मान ठीक आहे, पण तू ज्या पद्धतीने रील काढतो, ज्या पद्धतीने बाहेर का आता त्या रील व्हायरल होत असताना बोकड कापलेलं असताना हे दाखवून तुम्हाला काय करायचं आहे? बोकड तुम्हाला फक्त काय दाखवलं पाहिजे, तुम्ही तुमची प्लेट काय, तिथं किती प्रमाणात मटण दिलं जातं, किती प्रमाणात तुम्ही ते त्यातले काय काय आयटम आहेत, रस्सा कसला आहे, काय आहे, ताट एखादी प्लेट तयार करायचं नंतर तुम्ही ती प्लेट दाखवू शकता. पण तू बोकडं कापण्यापासून जे काय तुला ह्याच्यामधून काय प्रदर्शन करायचं? एखादी गोष्ट काय असतं, चहा प्यायला डायरेक्ट माणसाला ज्यावेळेस हॉटेलमध्ये मिळतो त्यावेळेस माणूस सुखद होतो. चहा कसा बनतो ही बनण्याची प्रक्रिया काय बघण्यात त्याची काही गरजच नाही, चहा बनतो तसा बनतो. त्यामुळं ट्रेंड हा विषय कशाचा होऊ शकतो, ट्रेंड कशाचा होतो या आणि आपण किती प्रमाणात कुठल्या गोष्टीकडे वळतोय हा दर्जा आपल्याकडे ठरला पाहिजे. दुसरी गोष्ट, एखाद्या गोष्टीचं रील, आता मला सांग म्हणजे रील त्याच्यावर बोलण्यापेक्षा त्याच्यातल्या काही गोष्टी करण्यापेक्षा मला इतका सनिताप आणि त्याच्यावर आपण चार गोष्टी शिवाय देऊ शकतो अशी परिस्थिती आहे. एक ॲक्टर असे आहे, आता तिचं नाव घ्यायला हरकत नाही किंवा नाव जरी घेतलं नाही तिचं तरी ते अक्षरशः दोन तीन तिचे रील आम्ही असे पाहिले. रील आता आम्हाला पाहायचा फार इंटरेस्ट नाही, पण त्याचा आपण बातमीच्या लेवलला काहीतरी सर्च करतो, खालची रील कुठली येणार आपल्याला तरी काय माहीत असतं, म्हणून ते अचानक समोर येते. तर चिरगुट म्हणण्यासारखी सुद्धा परिस्थितीच्या अंगावर नाही. ही आत्ताची इथली समाजाची स्तर आहे.
तिला त्याच्यावर प्रश्न केले तर तुम्ही माझे मालक आहात का? आम्हाला ते स्वातंत्र्य आहे. पण मला एक म्हणायचे की तुमचं स्वातंत्र्याचा स्वैराचार तुम्ही ज्यावेळेस करताना त्यावेळेस या समाजामध्ये तुम्ही जे करताय ते पेरलं जात असतं. आणि आज इंस्टाग्राम ही अशी गोष्ट आहे की आज इथे एखादी मी गोष्ट केली तर ती लाखो लोकांपर्यंत पोहोचणार ते माध्यम आहे. मग त्याच्यामधून मी अशा पद्धतीची एखादी गोष्ट पोहोचवली, चार मुलींना पुन्हा तसं जर काय काय करायची वाटलं तर त्याच्यामध्ये समाजामध्ये काय जाणार आहे. त्यामुळे किमान तुम्ही जर काही चांगल्या गोष्टी केल्या आणि चांगल्या पेरल्या तर चांगलंच उगवणार आहे. पण आजच्या ज्या काय घाणेरड्या ट्रेंड पद्धतीचे लोक येतात, म्हणजे ज्या काय गोष्टी समोर येत आहेत त्याच्यामधून शेतकऱ्यांना न्याय मिळेल, कष्टकऱ्यांना न्याय मिळेल, उपेक्षिताला न्याय मिळेल असं अजिबात काय घडत नाही. जर ह्या सगळ्या बाकीच्या उघड्या नागड्या एखाद्या चांगल्या वाईट गोष्टीवरती रील येत आहेत, कुठं भाग्यश्री या आणि इतिका आणि असल्या हे जे काय फालतूपणा बंद केला, कदाचित त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, जर कामगार वर्गाकडे उच वंचिताकडे वळला विषय, तर तुमचा हा माध्यम असं आहे की मेनस्ट्रीम मीडियापेक्षा तुमच्या लोकांना, तुम्हाला ह्या लोकांना घेऊन पुढे जाण्यात फार मदत होऊ शकते. कदाचित राज्यकर्ते जे लोक ह्याच्यात काहीतरी कॉन्ट्रीब्युशन देऊ शकतात त्या लोकांपर्यंत आणि जे व्यवस्थेचे भाग आहेत त्यांच्यापर्यंत घेऊन जाण्याला मदत होईल. तुमची मानसिकता जर बदलली तर ह्या ट्रेंडमध्ये बदलेल, जर मानसिकता नाही बदलली तर ट्रेंडमध्ये काय बदल होणार नाहीत. थांबूयात.